नमस्कार, Bhakti aradhana या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज मी सुंदर असे भजन सादर करणार आहे, तरी व्हिडिओला शेवटपर्यंत बघायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. टाळ हातात घेईन हरिनाम गाईन, टाळ हातात घेईन हरिनाम गाईन, पांडुरंगाच्या वारीला पायी चालत येईन, पांडुरंगाच्या वारीला पायी चालत येईन. पायी चालत या पंढरीनाथान, देवा तुझ्या दर्शनाची मला लागली तहान. पायी चालत या पंढरीनाथान, देवा तुझ्या दर्शनाची मला लागली तहान. या पंढरी नगरात माझा भगवंत महान, या पंढरी नगरात माझा भगवंत महान. पांडुरंगाच्या वारीला पायी चालत येईन, पांडुरंगाच्या वारीला पायी चालत येईन. तुझ्या जवळ येता देवा दुःख दूर होती, टाळ मृदुंग नाचता वारकरी चालत जोमान. तुझ्या जवळ येता देवा दुःख होती दूर, टाळ मृदुंग नाचता वारकरी चालत जोमान. दिन रात गाईन देवा तुझे भजन, दिन रात गाईन देवा तुझे भजन. पांडुरंगाच्या वारीला पायी चालत येईन, पांडुरंगाच्या वारीला पायी चालत येईन. माता पिता पांडुरंग माझी माता, रुक्माई दर्शन घेता पुंडलिकाचे चंद्रभागेत नाहीन. पांडुरंगाच्या वारीला पायी चालत येईन, पांडुरंगाच्या वारीला पायी चालत येईन. टाळ हातात घेईन हरिनाम गाईन, टाळ हातात घेईन हरिनाम गाईन. पांडुरंगाच्या वारीला पायी चालत येईन, पांडुरंगाच्या वारीला पायी चालत येईन.
पांडुरंगाच्या वारीला पायी चालत येईन. धन्यवाद.